भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला मानला जाणारा चिंचवड मतदारसंघातील प्रभाग क्रमांक 26मध्ये उमेदवारांसाठी मोठी चुरस पाहायला मिळते. पिंपळे निलख, वाकड आणि कसपटे वस्तीचा समावेश असलेल्या या प्रभागात यंदा भाजपकडून उमेदवारी मिळण्यासाठी अनेक इच्छुक मैदानात उतरलेत. या सर्व इच्छुकांमध्ये स्नेहा कलाटे यांचा प्रचार आणि वाढता जनसंपर्क विशेष चर्चेचा विषय ठरतोय. रणजिताबा कलाटे फाउंडेशनच्या माध्यमातून विविध सामाजिक आणि जनहिताच्या उपक्रमाचं आयोजन करत त्यांनी थेट नागरिकांशी संवाद साधण्यावर भर दिलाय. कोणतेही राजकीय पद नसताना प्रभागातील विकास कामांसाठी सातत्याने पाठपुरावा, ज्येष्ठ नागरिक व महिलांसाठी उपक्रम तसेच सोशल मीडियाचा प्रभावी वापर यांमुळे स्नेहा कलाटे यांचं पारडं जड असल्याचं बोललं जात आहे. विशेष म्हणजे इतर महिला इच्छुक उमेदवार उमेदवारी जाहीर होण्याची प्रतीक्षा करत असताना स्नेहा कलाटे यांनी घराघरात जाऊन प्रचार सुरू केला असून त्याला मिळणारा प्रतिसाद पाहून विरोधकही चक्रावलेत. त्यांच्या प्रचार पद्धतींमुळे प्रतिस्पर्ध्यांसाठी ही बाब डोकेदुखी ठरलेली पाहायला मिळते. आगामी उमेदवारी ठरवताना आमदार शंकर जगताप आणि शहराध्यक्ष शत्रुघ्न काटे यांची भूमिका निर्णायक ठरणार आहे. विद्यमान नगरसेवक, नव्याने इच्छुक असलेले चेहरे तसेच कलाटे कुटुंबातील प्रबळ दावेदार स्नेहा कलाटे यांच्यात कोणाला संधी दिली जाणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागू नये. एकंदरीत प्रभाग क्रमांक 26मध्ये भाजपची उमेदवारी मिळण्यासाठीची ही चुरस आगामी काळात आणखी तीव्र होण्याची चिन्ह दिसून आली आहेत. अंतिम निर्णयाकडे संपूर्ण राजकीय वर्तुळाचं लक्ष केंद्रित झालंय. प्रतिनिधी, maharashtra news, Pimpri Chinchwad.